नमस्कार, मी गजानन धंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. पाहते अपडेट, आपली भाषा सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. अतिवृष्टी ढगफुटीमुळे फार मोठे नुकसान झाले आहे. यामध्ये आता लाल्या, हुमणी अळी, येलो मोजाक या रोगामुळे पिके सुकल्याने ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी शिवसेना उबाठा खामगाव तालुका व शहराच्या वतीने एका निवेदनातून केली आहे. हे निवेदन उपविभागीय अधिकारी साहेब खामगाव यांना केले आहे. हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत करा, सातबारा कोरा करा. कपाशीचे फार मोठे नुकसान झाले, त्यात पातेगळ होत आहेत. पंचनामे करून हेक्टरी पन्नास हजार रुपये सरसकट मदत जाहीर करा. तसेच वामननगर येथील रेल्वे गेटवर बनत असलेला हा रस्ता तातडीने सुरू करा. संबंधित अधिकारी व ठेकेदार यांच्यावर कडक कारवाई करा अशी मागणी एका निवेदनातून शिवसेनाच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी तालुक्याचे अध्यक्ष श्रीरामजी खेलदार, विजय बोदळे, शहर अध्यक्ष रवी जैन, यु युवा सेनासाठी बाबा काळे, राहुल मानमोळे, सुभाष ठाकूर, डॉक्टर प्रेमलाताई ठाकरे, श्वेतीताई पतंगे, बबिताताई हटेल, पल्लवीताई पाटील, निर्मला हेलोळे, अनेक पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते.
शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत जाहीर करा, जाहीर करा.
मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.
ओला दुष्काळ जाहीर करा, जाहीर करा. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खामगाव तालुका व शहराच्या वतीने जे काही अतिवृष्टी झाली आणि शेतकऱ्याच्या सोयाबीनवर जो येलो मोझॅक, पराटीवर लाल्या पडला, तसेच हुमणी अळीने जे नुकसान झाले त्या संदर्भात शेतकऱ्यांना अतिवृष्टी झाल्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करा या मागणीसाठी आम्ही सर्व शिवसेना खामगाव तालुक्याच्या वतीने या ठिकाणी एस डी ओ साहेबांना निवेदन दिलेले आहे. आमच्या निवेदनाचा लवकरात लवकर त्यांनी विचार करावा, अन्यथा शिवसेना रस्त्यावर येईल. कारण येलो मोझॅकमुळे आज हजारो हेक्टरचं खामगाव तालुक्यातलं सोयाबीन हे संपलं आहे, शेतकरी हवालदिल झालेला आहे. पराटीवर सुद्धा अतिवृष्टी झाल्यामुळे पानगळ झालेली आहे, त्यामुळे शेतकरी खूप संकटात आला आहे. यांनी निवडणुकीत जाहीर केले होते की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी करू. आतापर्यंत निवडणूक होऊन बराच काळ उलटून गेला तरी शेतकऱ्यांना कर्जमाफी तर झालीच नाही, परंतु आता शेतकरी अडचणीत असल्यामुळे शिवसेना ही रस्त्यावर उतरणार आणि नक्कीच त्यांना शासनाने त्यांचे पंचनामे करून त्यांच्या खात्यात हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी यासाठी या मागणीसाठी या ठिकाणी आम्ही आज निवेदन दिलेले आहे. तसेच या ठिकाणी वामन नगरातून येणारा जो काही रेल्वेचा रस्ता होता तो शासनाने या ठिकाणी ठेकेदाराने आतापर्यंत पूर्ण केलेला नाही, तो रस्ता बंद करून तो पूर्ववत सुरू करावा अशी आमची शिवसेनेच्या वतीने, शहराच्या वतीने व तालुक्याच्या वतीने या ठिकाणी मागणी आम्ही केलेली आहे. कारण शेत या ठिकाणी नागरिकांना तो रस्ता पूर्ण नाही, त्यामुळे खूप त्रास होत आहे. लवकरात तो लवकरात लवकर रस्ता पूर्ण करावा व त्या रस्त्यामुळे शासनाचे जे नुकसान झाले त्या संदर्भात अधिकारी व ठेकेदारावर कारवाई करावी ही आमची या ठिकाणी मागणी आहे.